नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
धार्मिक स्थळं जे असतात, पूर्ण जगामध्ये जेवढेही धार्मिक स्थळ आहेत प्रत्येक आपापल्याच धर्माच्या माध्यमातून चालवले जातात. जेवढे मंदिर असतील त्या मंदिरामध्ये ब्राह्मण पुजारी असतात, जेवढे चर्च असतील त्याच्यामध्ये ख्रिश्चनच असतात. परंतु जगातला एकमेव बुद्धविहार जे महाबोधी महाविहार हे असे एक बुद्धविहार आहे की ज्या बुद्धविहारामध्ये ब्राह्मण आणि बौद्ध या दोघांना सुद्धा त्या समितीमध्ये ऍड करण्यात आलेला आहे. कारण हा कायदा पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे एकोणपन्नास साली करून ठेवलेला आहे. हा मुद्दामून खोडसाळ प्रचार करण्याचं काम कायद्याच्या माध्यमातून आपल्यावरती बौद्धांवरती लादण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच बुद्धगया महाबोधी महाविहार आणि जिथे जिथे बुद्धविहार आहेत तिथे तिथे अनेक प्रकारचे अतिक्रमण सुरू आहे. महाबोधी महाविहार हे तर बौद्धांची अस्मिता आहे, पण त्याचबरोबरीनं बिहारमधील अनेक बुद्धविहार, महाराष्ट्रातील अनेक बुद्ध लेण्या, आतमध्ये बुद्ध असून देखील काय बुद्ध लेण्या पांडवाच्या आहेत, काय बुद्ध लेण्या कोणत्या अमुक देवाच्या आहेत. अक्षरशः भगवान बुद्धाच्या मूर्तीला कोणी राम सांगत आहे, कोणी पांडव सांगत आहे, कोणी कौरव सांगत आहे, कुठे कुठे तर तेलिया बाबा म्हणून सुद्धा सांगत आहे. हा एक प्रकारचा बौद्ध धर्माची विडंबना करण्याचं काम या भारत देशामध्ये सुरू आहे आणि याला आपण रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. याच्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्याच भारत देशातले सगळे बुद्धविहार, आपण इतिहास जाणतो की सम्राट अशोकाने या भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार, चौऱ्याऐंशी हजार बुद्ध लेण्या कोरलेल्या आहेत. मग इथल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटला आपण प्रश्न केले पाहिजे, इथल्या शासनाला प्रश्न केले पाहिजे की चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार गेले कुठे, चौऱ्याऐंशी हजार स्तूप गेले कुठे? कारण जिथे जिथे बुद्धविहारात आहेत त्या त्या बुद्धविहाराला आज कुठल्या तरी विशिष्ट जातीचं मंदिर म्हणून प्रचारित करण्याचा खुडसाणा प्रचार वारंवार वारंवार होत आहे आणि तोच थांबवण्यासाठी आपण नव्यानं हे आंदोलन सक्रिय करत आहोत. आणि सध्याला बुद्धगयेमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जोर पकडत आहे. नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो कायदा, बी टी एम सी जो कायदा बिहार सरकारचा आहे तो बदलण्यात यावा आणि पूर्णपणे बौद्धांची अस्मिता असलेले तथागतांना ज्ञानप्राप्ती ज्या ठिकाणी झाली, जिथून पूर्ण विश्वामध्ये भगवान बुद्धाची ओळख जगामध्ये पसरण्याचं काम झालं, असं बुद्ध विहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी आपण वारंवार वारंवार आंदोलन करत आहोत. आणि हे आंदोलन जोरदार पद्धतीने होण्यासाठी आणि जास्तीत जास्त त्याची व्यापकता वाढवण्यासाठी भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावात, तालुक्यामध्ये आपण हे आंदोलन पेटवणार आहोत. त्याचबरोबरीनं जागतिक लेवलवरती थायलंड, बर्मा, लंका अनेक देशाचा सुद्धा ठिकाणचे बौद्ध भिक्षू, बौद्ध उपासक उपासिका आपल्या आंदोलनाला पाठिंबा देत. याच पार्श्वभूमीवरती येणाऱ्या आठ तारखेला, आठ मार्चला आपल्या अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ मधील सगळेच बौद्ध विहार, त्याचबरोबरीनं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या संघटनेमध्ये बौद्ध उपासक उपासिका काम करतात, जिथे जिथे बौद्ध उपासक उपासिका मग ते कोणत्याही संघटनेत असतील, कोणत्याही राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, तळागाळापासून तर अगदी सगळ्याच पर्यंत संघटनेला एकत्र करून आपण बौद्ध आहोत आणि बौद्ध म्हणून आपण एकत्र येऊन महाबोधी महाविहार आपली अस्मिता टिकवण्यासाठी आपलं योगदान, आपला भाग म्हणून येणाऱ्या आठ मार्चला आपापल्या विभागातून सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापाशी सकाळी दहा वाजता आपण पोहोचायचं आहे आणि त्या ठिकाणी दहा वाजता पोहोचून बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून तर तहसील कार्यालयापर्यंत एक शांतीचा आणि आपल्या मागणीचा मोर्चा नेऊन आपण आपलं निवेदन, आपल्या मागण्या आपल्या मागण्या आपल्याला खूप काही नकोय, फक्त आमचं जे बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात द्यावं.
नाईन्टीन फोर्टी एटचा कायदा रद्द करण्यात यावा आणि जिथे जिथे आपल्या महाराष्ट्रामध्ये बुद्ध लेण्या आहेत, जिथे जिथे बुद्धाचे विहार आहेत, तिथे तिथे होणारं अतिक्रमण त्वरित थांबवण्यात यावं आणि जिथे जिथे विडंबना चालू आहे, जिथे जिथे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण हटवून तिथे परत आमच्या बुद्ध विहारांना, आमच्या लेण्यांना स्वतंत्र आणि त्याची पवित्रता टिकवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सहकार्य करावं असं आपण शांतीचं निवेदन येणाऱ्या आठ मार्चला तहसील कार्यालयामध्ये तहसीलांना देणार आहोत. त्यासाठी अंबरनाथ मधले सर्वच बौद्ध उपासक उपासिका बौद्धची अस्मिता म्हणून आपण या मोर्चाला आवर्जून पद्धतीने उपस्थित राहावं असं मी आपल्या सर्वांना एक बौद्ध भंतेजी म्हणून आणि आपण सगळे बौद्ध उपासक उपासिका म्हणून मी आपल्याला आव्हान करतो की बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिलेला आहे त्या धम्माला शुद्ध टिकवण्यासाठी आपल्याला कोणावर अन्याय करायचा नाही, पण आपल्यावरचा होणारा अन्याय तो देखील सहन करायचा नाहीये. आणि म्हणून आपण सर्वांनी या मोर्चाला यावं. आपला इतिहास ज्यांनी घडवला, सम्राट अशोकाने विहार घडवले, भगवान बुद्धाने सद्धम्म प्रेरित केला, अनेक राजा महाराजांनी या धम्माला टिकवण्यासाठी काम केले. आपण बाबासाहेबांनी जो धम्म आपल्याला दिलेला आहे तो धम्म शुद्ध आणि शांततेने जगाला कळण्यासाठी आणि तो सातत्याने त्याचा इतिहास पुढच्या पिढीला कालांतराने अनेक अनेक पिढींना समजण्यासाठी तो टिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. माझी जबाबदारी ओळखून मी बौद्ध बौद्ध धम्माप्रती माझी जबाबदारी ओळखून आपण सर्वांनी होणाऱ्या मोर्चेला सर्वच पद्धतीनं उपस्थित राहून आपल्या या मोर्चांना पाठिंबा द्यावा असं मी आपल्या सर्वांना एक बौद्ध भिक्षू म्हणून आपल्या आव्हान करतो की आपण सर्वांनी मोर्चाला उपस्थित राहून आपली बौद्धांची एकता आणि बौद्धांची अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपलं योगदान द्यावं.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.